विश्वशांती गुरुकुल स्कूल सांगली येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात संपन्न झाला. प्रजासत्ताकास प्रमुख पाहुणे म्हणून शहरामधील माजी सैनिक मिरासो म्हैशाळे आणि नाईक श्री सागर सूर्यवंशी यांना बोलवण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाळेच्या मुख्याध्यापकांनी केले. तसेच उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्यांनी पाहुण्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. शाळेमध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम सकाळी 8 वाजता प्रमुख पाहुणे आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते संपन्न झाला. यानिमित्ताने इयत्ता पहिली ते दहावीतील विद्यार्थी सहभागी होते. विकसित भारत या विषयावर आधारित विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन केले. तसेच योगा प्रात्यक्षिके आणि नृत्य देखील सादर केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विषयी मार्गदर्शन पर भाषण केले. तसेच मुख्याध्यापक यांनी विकसित भारत संविधानाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. आपल्या देशाचे रक्षक सैनिक बांधव, पोलीस दल यांच्या या निमित्ताने आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका मिलन डिसोजा तसेच इयत्ता आठवीतील विद्यार्थी यशराज पाटील, तन्वी माळी यांनी केले. आभार प्रदर्शन इयत्ता सहावीमधील विद्यार्थी ओंकार कोरबू यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांना मिठाई देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.